हा, वीराची गाडी कुठे गेली? वीरा तर एकटीच चालली.
जरा गावात चाल.
वीरा तुझं एकटीच चालली का? बापरे, किती लांब गेली वीरा. एवढं लांब नका घेत जाऊ बरं.
वीराची माझ्या पाहिजे का? आता बाय बाय करीन बरं. वीरा बाय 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 बाय. कुठं चालली तू? गावात चालली बाबाकडं.
हा, इथपर्यंतच खेळला दिला त्या काळ्या बालपणापर्यंत. एवढं पुढं नका नेऊ बाई. वीरू तू किती लांब गेलता ग? ए वीरू, अय्यो, स्कूटीला धडकली वीराची गाडी, स्कूटीलाच धडकली. किती बैलगाड्या चालू राहत्या रस्त्याने.
अय वीरू, हे बघ, ही मम्मीची गाडी, ही तुझी गाडी, ही पप्पाची गाडी आहे ना? तीन तीन गाड्या आहे ना आपल्याकडं.
वीराची आणि माझी गाडी सेमच. हा, ही मम्मीची नाही पप्पाची, असं काही नाही.
मग चालवायला चालवायला ती मी चालतो, ही वीरा चालवती, ही तू चालवतो.
हा, मी दोन्ही चालविते, असं काही नाही.
कोणती वीराची चालवती ना तू?
ही पण
मला वाटलं वीराची.
मोठी पण आणि छोटी पण.
तू वीराची चालून दाखव, मग मोठी चालव.
वीराची चालवता येईल ना, त्याच्यात मस्त वजन बसल. वीरा ते नसतं खायचं, शी दिलं फेकून.
हे असतं हा बाबू,
वीरू, तिला काहीच वाटत नाही, एकटे एवढं लांब जाते, ओरडत नाही काय नाही. गाडी पडम बिडम बरं का तुम्ही तिला इकडंच ठेवीत जवळ. हे हे हा,
क्यूट दिसत ना, किती क्यूट दिसत. Veeru bye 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 tata.
लय लांब झूम केलंय तिला.
ए सोनू बाय बाय. चालला तू बाबाकडं? भूर चालली.
<laughs> अगं बाई, अगं बाई, लय खुश, लय खुश पोरगी. हा,
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वीरा मस्त बाहेर आज खेळतीये माझ्यासोबत, तर तुम्ही बघू शकता वीरा. वीरो काय करतो तू? गाडी चालू? आणि तिचं असं म्हणणं आहे का तुम्ही ना मस्त गाडी चालवा आणि मला फिरवा. बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस ना, खाली बस, खाली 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 बस, बस सीटवर, सीटवर बस, बस लवकर. बसली का? बस बस खाली, खाली बस. जाऊ दे बाबा, मग मी नाही देणार. हां, खाली बसली तर आहे तू, खाली बस, बस लवकर. हां चला आता जायचं आपल्याला. कुठे जायचं? चला. वीराला संध्याकाळची दररोज एक राईड द्यावा लागते मोठी, तेव्हा वीरा शांत राहते. आणि संध्याकाळचं वातावरण झालंय मस्त असं. 2 दिवस खूप संध्याकाळीच चंद्र निघलाय वरती, तुम्ही बघू शकता. हे बघा वीरा, थांब चंदू मामा बघ का का तिची गाडी चालवली नाही का लगेच तिचा आवाज चालू होतो. चल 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 चल. तर चला हिला 1-2 राईड मारतो, नंतर भेटू. आज संध्याकाळी जेवणाचा बेत आहे बिर्याणी. तर आज बिर्याणी बनवणार आहे. आज वार कोणता आहे माहीत नाही, पण बिर्याणी बनवणार आहे. भुर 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 भुर. वीराची भूर चालली बाबा, वीराची भूर चालली. बापरे, वीराची भूर लय डेंजर आहे ग. वीराची भूर लयच भारी चालती. तर वीराचं खेळून आता चाललंय. आणि आशू आली चाय लेके स्पेशल टी.
स्पेशल चाय.
तिकडे बघ ना वीराचं काय चाललंय.
अय्यो उभी राहिली, पडशील ना बाबड्या.
वीरू खाली बस बाबू, चहा तुला नाही.
शायनिंग लागते
हा चहा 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 तुला राईड मारतो ना.
चहा चहा.
वीराला आहे ना चहा प्यायचा आहे आणि वीरा राहिली उभी. वीरो वीरो पडली तर बघा, मग मला बोलायचं नाही. वीरा पडली तर बघ मग. हा चहा प्यायचा आहे, त्याच्यावर गाडीवर आगलं काढून राहिली.
त्याच्यावरच राग काढू राहिली.
चहा प्यायचा आहे बाबूला.
असं नाही, दोघं मस्त तिकडं बसले.
मला ठेवलं इकडं.
चावायचं नाही बाबू. आणि तिचे दात पण येऊ राहील, तिला थोडंसं हे होतं असं. नको नको, पडशील. बस खाली बस, मी गाडी चालवतो. हा बस बस.
तुमचं लय ऐकत हो.
हा काय रे, उतरायचं खाली, खाली उतरायचं आता नाही.
काय आता आहे ना, कंटाळा आला ना. अच्छा.
<laughs> तर विराला ना आता कंटाळा आलाय.
पप्पाला नाही सांगत, मलाच सांग.
तिला माहिती पप्पा घेणार नाही, पप्पा लय टाइम ठेवतो.
ते खोल ना, ते खोल ना, तुला खोलता येतं ना ते.
तिला ते खोललं का ती लगेच ते असं असं करीत राहते, तोडून टाक. काय काय यायचं, चल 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 ना. पप्पाला धर खांद्याला. अम्माय अम्माय.
तुम्ही बी मॅचिंग मॅचिंग कस काय राहते हो रोजच?
अरे आज आपण विरा परत मॅचिंग. बाय बाय कल, बाय बाय कल, बाय बाय कल. जायचं ना आपल्याला, बाय बाय टाटा. पप्पा दे ना, पा दे, पा दे मम्मीला, पा दे, हे दे रे, दे ना.
ठीक आहे, त्या मागून दे पप्पाला.
वीराची गाडी काय भारी दिसते पाय ना. चहा घेतला पण डेकरच आला फार,
चहाच तेवढा होता.
एवढा भारी पण तेवढाच होता. आणि अजून गहू केलेला आहे ना, इथंच वाळत झाकून ठेवलेलं आहे, वाळवून त्याला दररोज उघडून परत झाकावं लागतं. आणि ना वीरा कशी आवाज देते बघा त्या अक्षय दादाला, अक्षय दादा म्हणायचं, अक्षय नाही म्हणायचं, कारण मी अक्षय अक्षय म्हणतो ना, ती पण अक्षय अक्षयच करते. आणि इकडं मस्त असं माळवं लावलेलं आहे, त्याला पाणी बिणी घालावं लागणार आहे. मिरच्या बऱ्याच मोठ्या झाल्या आता, तुम्ही बघू शकता. मिरच्या आहे, लसूण आहे, त्याच्यानंतर इथं आपलं काय बोलतात त्याला, पालक. मिरच्या आणि लसूण लय भारी आलेले, लसूण तर एकच नंबर दिसतोय. आणि हे पण चांगलंच आहे, पालक पण चांगलंच आहे. त्याच्यानंतर कोबी, कोबी पण लय भारी आलेलं आहे. कोबी तर लय मोठमोठे पानं झाले त्याचे आत्ताच. हे बघा तुम्ही बघू शकता कोबीचे पानं बघा किती मोठे झाले, मोठमोठा दिसायला लागलाय. आणि त्याच्यानंतर इकडं ह्या नारळांना पाणी कंटिन्यू असल्यामुळे नारळ पण हिरवे हिरवेगार दिसत आहे. त्याच्यानंतर वांगी पण भरपूर भारी आलेली आहे बघा, वांग्याचे रोपटे किती भारी दिसत आहे, एकदम छान असे दिसत आहे. आणि आंब्यांना कैऱ्या पण भरपूर आलेल्या आहे. हे बघा बघू शकतो, इथूनच बघा किती कैऱ्या आलेल्या आहे आंब्याच्या झाडाला. आंबे म्हणता येईल त्याला, कैऱ्या म्हणण्याऐवजी, पण कच्च्या असताना कैऱ्याच बोलतात त्याला. भरपूर असे आलेले आहे.
म्हणजे त्याच्या झाडाच्या दृष्टी ते ठीक आहे. जादा कैऱ्या लागल्या त्याला, याला नाही, याला एक दोनच आहे, याला कमी आहे. कारण याचा बारच लय गळून गेला होता, त्याच्यामुळे याला पण भरपूर म्हणजे आहे, पहिल्या वर्षाच्या मानाने भरपूर आहे, कारण 7च महिने झालेले लावून, 7-8 महिने झाडं लावून, तर भारी. बबू आंबा, आंबा आहे ना तुला खायचा ना, मम्मम खायचं, मम्मम मम्मम, हां आंबा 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 मम्मम. चल आपण ना इकडे जाऊ, चल. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इथं काय लावलं रे आजीनं? आजीनं काय लावलं होतं? आजीनं आणि मी लावलं होतं बरं का हे विरा. होय मिरच्या बाय, मिरच्या तिकडे त्या बाजूला आहे ना काकडीचा वेल आहे एक विरा, काकडी भोपळा डांगर त्याला सगळं काही आलेलं आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा किती मोठी काकडी आलेली आहे, हे बघा टन काकडी बघ, काकडी बघ, या एक काकडी आलेली आहे. आता पाण्याची लय गरज आहे तिला, आपण आहे ना पाणी सोडू बरं का विरा. काकडी आहे का भोपळा आहे तेच काय कन्फ्युजन आहे. भेंडी आलेली आहे, गवार आलेली आहे, हे बघा गवार एवढी एवढीशीच आहे पण तिला गवार आलेली बघा. इकडं पण भरपूर असे वेल आलेले. इकडं मेथीची भाजी ब्यावर आली पार. चल वीरा आपण आहे ना जाऊ आता घरी. हं टन बघ इथे केवढा मोठा वेल आलाय बघ डांगराचा. हे बघ इथं खाली बघ. अय्यो तुला खायचं ना डांगर? तू नारळ पाडायचे वीरा, वीरा नारळ पाडायचे. अय्यो किती नारळ आहे, किती नारळ आहे बघ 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 बघ. अय्या खायचं तुला? मग पाणी प्यायचं त्यातलं, मम्मम प्यायचं हां नारळाचं. लय हात दुखतो वीरा आता, एवढा वेळ नाही होत, पकडणं शक्य नाही आता वीरा. तू खाली चाल ना आता, हां तू खाली चालायचं ना. पाहू पाहू माय बाबू पाहू पाहू चाल. काय नुसतं ती गाडी बघितली का तिच्या अंगातच येतं. काय को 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 कसं कशी करते तू आता ती गाडी? त्या गाडीत काय करायचं तुला?